नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Kitchen खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते अन्न पचन होण्यासाठी जेवण झाल्यावर मिक्स सोप बनवते. हे आहे एक वाटी सोप, एक चमचा आपला ओवा, दोन चमचे धनाडाळ, दोन चमचे तीळ, दीड चमचा जवस आणि एक चमचा जिरे. आता आपण आहे ना ही सोप हे बाकी सगळे जे साहित्य घेतले ना आपण सगळं वेगवेगळं ह्याला थोडंसं भाजून घेऊ आपण. आता मी आता इथे पॅन ठेवले, आपला पॅन गरम झालेला आहे. आपण त्यामध्ये आहे ना ही सोप भाजून घेऊ आपण. आता ह्याला मीडियम गॅसवर छान आपण हे सोप भाजून घेऊ. आता तुम्ही ना अशा पद्धतीने नक्की घरच्या घरी बनवून खा, कारण अन्न पण पचन होतं, ॲसिडिटी तर बिलकुल होत नाहीये आणि तोंड पण येत नाहीये. कारण सोप खाल्लं तर बरेच लोकांना तोंड आलेलं असतं. अशा पद्धतीने जर तुम्ही नक्की जर बनवलं घरच्या घरी बनवून एकदाच डब्यामध्ये भरून जरी ठेवलं आणि रोज जरी एक चमचा जेवण झाल्यावर खाल्ले ना तर खूप छान अन्न पचन होतं आणि कुठलाच त्रास होत नाहीये. बघा आता आपली सोप आहे ना एकदम छान लालसर भाजून झालेली आहे. मी आता हिला काढून घेते. आता सगळेच मी जे दाखवलं ना तुम्हाला जवस, तीळ, ओवा हे सगळे जे पदार्थ आहे ना मी असंच थोडं थोडं भाजून घेणार आहे आणि काढून घेते. आता तीळ आपली भाजलेली आहे. आता आता आपण तीळ भाजून घेऊ. हे बघा बघा आपली तीळ पण किती छान भाजून झालेली आहे. मी आता हिला काढून घेते. आता हे आपण धनाडाळ पण छान हिला दोन मिनिटं भाजून घेऊ आपण. हे का भाजायचं आपल्याला, कारण डब्यात जर आपण घालून ठेवलो ना तर संपेपर्यंत ते कडकच असतं, खायला खूप छान लागतं चवीला. बघा मी आहे ना हे सगळे पदार्थ भाजून घेतलेले आहे. जवस आपल्याला अन्न पचन होण्यासाठी खूप चांगलं काम करतं, सोप पण खूप चांगलं करतं जेवण झाल्यावर, तिळाचा उपयोग पण खूप चांगला होतो शरीरामध्ये. हे धनाडाळ आहे आणि जिरे आणि ओवा हे पण खूप छान असतं पचन होण्यासाठी, पोटाला अजिबात त्रास होत नाहीये. जिऱ्याने उलट वजन ज्याचं जाड आहे त्याचं वजन पण कमी होतं. हे सगळे जे जिन्नस आहेत ना मी भाजून घेतलेले आणि आता आपण ह्याला मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही आहे ना अशा पद्धतीने घरच्या घरी जरी करून एका डब्यात भरून जरी ठेवलं ना तर खूप छान लागतं चवीला आणि अन्न तर खूपच छान पचन होतं, कुठल्याच गोष्टीचा त्रास होत नाही. बाहेरून सोप आणून खाण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने नक्की बनवा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.